नमस्कार. मीराने आता सत्याला पंकजला कामावर सोडण्यासाठी सांगितलेलं असतं, त्यामुळे सत्या लवकर उठतो आणि तयार होतो आणि बाहेर येतो आणि म्हणतो, पंकज चल पंकज, मी तुला आज कामावर सोडणार आहे. त्यावर पंकज म्हणतो, काय, तू कशाला मला कामावर सोडतोयस, माझा मी जाईन. त्यावर निरूपा म्हणते, अरे तू नको त्याला कामावर सोडू, बाहेर नेऊन काय त्याचं बरं वाईट केलंस तर. सत्या हसायला लागतो. सत्या खूप हसत असतो. आता देविका सुद्धा बघत असते. देविकाला कळत नसतं की सत्या असं का वागतोय. त्यानंतर सत्या म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे निर-, निरूपा, मला जर ह्याला मारायचं असतं ना तर मी त्याला इथं पण मारलं असतं. अगं पण तसं माझ्या डोक्यात काही नाही. त्यावेळी सुधाकर सुद्धा सत्याकडे बघत असतात. सुधाकर म्हणतो, सत्या असं का वागतोय? त्यानंतर पंकज म्हणतो, नको नको, माझा मी जाईन. त्यानंतर सत्या म्हणतो, का जाईन, मी सोडतोय ना. त्यावर सुधाकर म्हणतात, एक काम कर पंकज, जा त्याच्यासोबत, तो आज सोडतोय ना तुला, तर जा तू. पंकज आता खूप घाबरलेला असतो, कारण सत्यासोबत जाणं हे त्याच्यासाठी खूप अवघड काम असतं. आता पंकज जायलाच तयार नसतो. पंकज म्हणतो, काही कटकट आहे, मला नाही जायचं आहे ना. त्यावेळी सत्या रागात चिडतो आणि म्हणतो, काय? त्यावेळी पंकज घाबरतो, सगळेच घाबरलेले असतात. आता सत्या खूप चिडलेला असतो. ते बघून मीरा सत्याकडे बघते आणि म्हणते, ओ. त्यानंतर सत्या कूल होतो आणि सत्या म्हणतो, डोंट वरी, तुला जे काही आटपायचं आहे ते आटप, मी बघतो तुझी वाट आणि आपण जाऊया. त्यानंतर सत्या हा पंकजला घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये जाण्यासाठी गाडीने निघतो आणि एका ऑफिसबाहेर ती गाडी पंकज सत्याला थांबवायला सांगतो आणि म्हणतो, तू इथे आता मला उतर आणि तू जा. त्यावर सत्या ती गाडी थांबवतो आणि म्हणतो, ठीक आहे चालेल, जा तू. आणि आता पंकज उतरतो आणि सत्याला जायला सांगतो. सत्या म्हणतो, तू जा ना आतमध्ये, मी जाईन. त्यावर पंकज म्हणतो, नाही मी जाईन, तू जा आता. त्यानंतर सत्या म्हणतो, असं कसं जाईन? अरे उद्या निरूपाने मला विचारलं बाबड्याला कुठे सोडली तर मी काय सांगणार, तू आधी सुखरूप आत जा, मग मी जाईन. त्यावेळी पंकज विचार करत असतो, काय कटकट आहे, हा तर जात नाही, आता मी ऑफिसलाच जात नाही, मी कसा आत जाऊ? आणि पंकज असं बोलत बोलत गेटजवळ जातो. सत्या गाडीत बसून ते बघत असतो. पंकज जसा गेटजवळ जातो तसा सिक्युरिटी तिथे येतो आणि म्हणतो, काय काम आहे, तुम्ही कशाला आत चाललात? त्यावेळी पंकज म्हणतो, आत काम आहे. त्यावर सिक्युरिटी म्हणतो, कुठे आतमध्ये चाललात, कोणत्या साहेबांना भेटायचं आहे? त्यावेळी पंकज म्हणतो, ते सहाव्या मजल्यावर आहेत ना साहेब, त्यांना भेटायचं आहे. त्यावर सिक्युरिटी म्हणतो, सहाव्या मजल्यावर? इथं सहा माळ्याची बिल्डिंगच नाही आहे. त्यावेळी पंकज दचकतो. त्यानंतर सिक्युरिटी म्हणतो, ज्या साहेबांना भेटायचं आहे ना त्यांना फोन करा, त्यांची परमिशन असेल तर मी तुम्हाला आतमध्ये सोडेल. आता सत्या बघत असतो की हा अजून बेणं आत कसं जात नाही. आता सत्याला प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात सत्या हा मीराला कॉल करतो आणि म्हणतो, मीरा पार्सल सोडला बरोबर जागी. त्यावेळी मीरा म्हणते ओके, खूप छान काम केलं. सत्या आणि मीरा बोलत असताना पंकज ते बघतो आणि गपचूप एका टू व्हीलरच्या बाजूला जाऊन लपतो. आता सत्या बघतो तर पंकज हा गेटजवळ नसतो. सत्याला वाटतं पंकज आतमध्ये गेला. सत्या म्हणतो काय का होईना, चला मी सोडलं ना, आता मला जायला हवं. आणि सत्या तिथं निघून जातो. तर इकडे रवीला रिया फोन करते आणि रिया आणि रवी फोनवर बोलत असतात. त्यावेळी रिया म्हणते हाय स्वीट हार्ट. त्यावर रवी म्हणतो काय स्वीट हार्ट, किती ऐकायला छान वाटतं. त्यानंतर रवी म्हणतो आज मी माझ्या स्पेशल कस्टमरसाठी स्पेशल स्वीट हार्टसाठी स्पेशल डिश बनवले. तेव्हा रिया म्हणते म्हणजे माझ्यासाठी ना? त्यावर रवी म्हणतो नाही नाही, मी माझ्या सगळ्याच कस्टमरना स्वीट हार्ट म्हणतो. त्यावर रिया म्हणते चल काहीतरीच. त्यानंतर रवी म्हणतो ती स्पेशल डिश पहिली तू खावीस अशी माझी इच्छा आहे. त्यावर रिया म्हणते पण मी आज तिथे येऊन येऊ शकत नाही असं वाटतंय. त्यावर रवी म्हणतो तू येऊ शकत नसशील तर हा शेफ येईल ना तुझ्या घरी. त्यावर रिया खुश होते आणि रिया म्हणते तू येशील माझ्या घरी तर ये मग लवकर. आणि एक गोष्ट लक्षात घे, आज माझे मॉम अँड डॅड सुद्धा घरी आहेत, मग तू येशील ना तर खूप छान होईल. त्यावर रवी म्हणतो असं आहे तर मग मी नाही येत. त्यावर रिया म्हणते असं नाही, तू ये, माझे मॉम अँड डॅड घरी आहेत, त्यांना खूप आवडेल तू आलेलं आणि तू बनवलेली डिशसुद्धा खायला त्यांना खूप आवडेल. त्यानंतर रवी हो म्हणतो. आता रिया फोन ठेवते आणि मॉम अँड डॅड जवळ येते आणि म्हणते हाय गाईज, आज ना तुमच्यासाठी डिनरनंतर एक स्पेशल डेझर्ट येणार आहे. त्यावर ते दोघं म्हणतात कोणतं डेझर्ट? त्यानंतर रिया म्हणते स्पेशल डेझर्ट. त्यावेळी रियाचे वडील विक्रांत म्हणतात अरे बापरे, डेझर्ट आणि डेझर्ट बॉय पण येणार आहे वाटतं. त्यावेळी रिया गोड हसते. आता रिया आणि रवी हे समोर आल्यानंतर विक्रांतची काय हालत होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.